नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. आजच्या या व्हिडिओमध्ये सहा महिने झाल्यावर आपण लहान बाळाला जेव्हा वरचं अन्न सुरू करतो तेव्हा ते सुरू करताना कुठली आठ तत्व जे प्रिन्सिपल्स आपण पाळले पाहिजे आणि जे पाळले तर तुमच्या बाळाला कधीही त्याला कुपोषण होणार नाही, त्याचं वजन कमी होणार नाही, त्याच्या मेंदूची शरीराची वाढ चांगली होईल, या हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शक्यतो बघा सहा महिन्यापर्यंत, सहा महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत बाळाला आईचं दूध द्यावं आणि त्यानंतर वरचं अन्न सुरू करावं. ते सुरू करतानाचं बघा पहिलं तत्व पहिलं तत्व आहे की हे जे काही अन्न तुम्ही द्याल ते घरात शिजवलेलं अन्न असलं पाहिजे. पाकिटातून काढायचं, पाकिटातलं अन्न किंवा बंद अन्न, तयार अन्न बाजारात जे उपलब्ध विकत मिळतं हे पूरक आहार म्हणून वापरता येत नाही. उत्तम उदाहरण याचं जर असेल तर सेरिलॅक किंवा इतर कंपन्यांचे कुठलेही असे बंद पूरक आहार मिळतात, ते कधीही आयुष्यात विकत घेऊ नका. याच्यावरती नुकतीच एक मोठं एक वादही झाला की सेरिलॅकमध्ये खूप साखर असते. एका सेरिलॅकच्या सर्विंगमध्ये जवळपास दोन ते तीन चमचे साखर असते. तर ठीक आहे, तो विषय वेगळा आहे, पण घरात शिजवलेलं अन्न हे असावं. दुसरं, हे अन्न कधीही पातळ अन्न नसलं पाहिजे. जर तुम्ही ते अन्न घेतलं आणि ते तो चमचा पकडला तर ते अन्न लगेच खाली नाही पडलं पाहिजे. तर म्हणजे मी उदाहरण देतो की सत्यनारायणाच्या पूजेमध्ये आपण जो शिरा बनवतो त्याची जी कन्सिस्टन्सी असते, बनवल्या बनवल्या घट्ट झाल्यावर नाही, बनवल्या बनवल्या तो जसा एक घट्ट असतो, चमचा वाकडा केल्यावर हे अन्न पडलं नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा. मी बोलताना नेहमी सांगतो की पातळ अन्न म्हणजे पातळ बाळ, म्हणजे अर्थ पातळ अन्न म्हणजे बारीक बाळ, घट्ट अन्न म्हणजे घट्ट बाळ म्हणजे सुदृढ बाळ, असं मला म्हणायचंय. मी ते त्याचं ते शब्द जुळवून पालकांना सांगत असतो. आता तुमच्या एक लक्षात आलं असेल बघा की घट्ट अन्न द्यायचंय याचा अर्थ जे जे काही आपण पातळ देतो म्हणजे त्याच्यामध्ये दूध पहिलं हद्द पूरक आहार नाही दूध म्हणजे, त्याच्यानंतर तांदळाचं पाणी, कुठलंही पाणीदार जे अन्न असतं ते पूरक आहार म्हणून चालत नाही, हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. दुसरं तत्व, तिसरं तत्व आहे की एक किंवा दोन आहार फक्त बाळाला चालत नाहीत, म्हणजे फक्त वरण भात नाही, चपाती वरण नाही, चपाती दूध नाही. कधीही अन्न देताना ते चपाती किंवा भाकरी, भात, वरण, कोशिंबीर, तेल, तूप याचं मिश्रण असलं पाहिजे. कुठलंही अन्न त्या तुम्ही द्याल त्यात दोन नाही तीन चार फळं, सलाड हे तुम्ही घट्ट करून, बारीक करून, कुस्करून, मिक्सरमधून काढून तुम्ही देऊ शकता.
चौथं तत्व, कमीत कमी पूरक आहार जेव्हा आपण सुरू करतो सहा महिन्याला तेव्हा बाळाला दिवसातून चार ते पाच वेळा तुम्ही भरवायला हवं. सगळ्यात महत्त्वाची ही सूचना आहे. बऱ्याच माता माझ्याकडे येतात की बाळाचं वजन वाढत नाही, याच्यावर व्हिडिओ पण मी एक केला आहे बाळाचं वजन वाढवण्यासाठी. तर अन्नाचा उष्मांक म्हणजे कॅलरी कंटेंट वाढवण्यासाठी प्रत्येक वेळेला जे पूरक आहार तुम्ही द्याल त्याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी एक ते दोन चमचे, म्हणजे जर बाळ एक वर्षाचं असेल तर एक चमचा दरवेळेला तेल किंवा तूप. तेल सगळ्यात बेस्ट म्हणजे नारळाचं तेल, म्हणजे दरवेळेला तुम्हाला त्याच्यामध्ये एक चमचा नारळाचं तेल एक अल्टरनेट करा, म्हणजे चार वेळा देत असाल तर दोन वेळा नारळाचं तेल, एक एक चमचा दरवेळेला आणि एक एक वेळा गाईचं तूप, हे तुम्हाला टाकलंच पाहिजे. एकही आहार बाळाचा असा नाही गेला पाहिजे की त्याच्यामध्ये तुम्ही नारळाचं तेल किंवा गाईचं तूप टाकलं नाही. खाऊ घालताना बाळाला बऱ्याचदा ज्या माता आहेत त्या झोपून खाऊ घालतात, कधीच नाही, बाळाला नेहमी बसून खाऊ घालायचं. आणि शेवटचं एक नाही, हे सातवं तत्व आहे. अजून एक, दरवेळेला तुम्ही नवीन टेस्ट जेव्हा इंट्रोड्यूस करता तेव्हा म्हणजे गोड, आंबट ह्या ज्या टेस्ट करता तेव्हा दर आठवड्याला एक नवीन टेस्ट करा आणि पुढच्या आठवड्याला मग तुम्ही दुसरी टेस्ट द्या. आणि प्रत्येक अन्नामध्ये साखर घातलीच पाहिजे किंवा लहान मुलाला फक्त गोडच लागतं हाही एक गैरसमज आहे. गोड टेस्ट तुम्ही जितकी कमी आणि जितकी उशिरा इंट्रोड्यूस कराल तितकं त्या बाळाच्या तब्येतीसाठी चांगलं. शेवटचं, आजकाल नवीन ट्रेंड आहे, याच्यावर एक व्हिडिओ मी बनवला आहे. मोबाईल दाखवत जर तुम्ही खाऊ घातलं तर काय होईल, त्याची लिंक खाली दिली आहे, ती नक्की बघा. लहान बाळाला मोबाईल दाखवत खाऊ घालू नका, चुकूनही कधीच नाही. तर ही आठ तत्व जर तुम्ही सहा महिन्यानंतरचं जे वरचं अन्न आपण सुरू करतो पूरक आहार त्याच्यामध्ये जर पाळली तर नक्कीच तुमच्या बाळाला याचा फायदा होईल. एक वर्षाचं जेव्हा बाळ होतं तेव्हा ते आई वडिलांच्या ताटात जेवायला हवं. धन्यवाद.